आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खालापूरात जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनेची आढावा बैठक संपन्न. तांत्रिक अडचणी दूर करत मे महिन्याच्या योजना पूर्ण होतील, गटविकास अधिकारी संदीप कराड यांचे प्रतिपादन. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजनेचे काम लवकरात लवकर करा, असे आदेश गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी संबंधित ठेकेदारांना आढावा बैठकीत दिले आहे. तर तांत्रिक अडचणी दूर करत मे महिन्याच्या योजना पूर्ण होतील, असा विश्वास गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी बैठकीदरम्यान बोलताना व्यक्त केला. राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी पुरवठा योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव योजना सुरू आहेत. यामधील वीस योजना पूर्ण झाल्यात. उर्वरित योजनांसाठी कोट्यवधींचा निधी उपलब्ध होऊन योजना पूर्ण होत नसल्यामुळे भविष्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं. यामुळे सदरील योजनेचा आढावा घेण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांची संयुक्त बैठक गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित केली होती. याप्रसंगी पाणीपुरवठा विभाग उपअभियंता संतोष चव्हाण, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, संबंधित ठेकेदार उपस्थित होते. गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी सर्व ग्रामपंचायतीतील पाणीपुरवठा योजनेचा आढावा घेत पाणीपुरवठा योजना राबवताना ठेकेदारांना कोणत्या अडचणी येत आहेत या संबंधींची माहिती लव घेत लवकरात लवकर तांत्रिक अडचणी सोडवण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित काही ठेकेदारांनी थकीत बिलांची कैफियत अधिकाऱ्यांसमोर मांडली आहे. खानापूर तालुक्यात ब्याण्णव नळपाणी पुरवठा योजना सुरू आहेत. त्यामधील वीस योजना पूर्ण झाल्या असून आठ योजना आठवड्यात पूर्ण होतील. उर्वरित योजनांना जागेचा किंवा इतर तांत्रिक अडचणी येत आहेत, अशी तक्रार लक्षात घेऊन सरपंच आणि ठेकेदारांची संयुक्त बैठक घेऊन तांत्रिक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत येत्या दोन महिन्यात योजना पूर्ण करण्याचे आदेश दिल्याचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
योजनेअंतर्गत पंचायत समिती खालापूर या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती. अ, शिरोली ग्रामपंचायत हद्दीतील जी पाणी योजना जलजीवन मिशनची चालू आहे, अ, त्यामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे पहिले राष्ट्रीय पेयजल योजनेमधून विहीर बांधली, विहीर बांधल्यानंतर ती कंप्लीट न झाल्यानंतर जलजीवन मिशन योजना आली. जलजीवन मिशन योजनेमध्ये पाण्याची टाकी आणि डिस्ट्रीब्युशन लाईन आणि फिल्टरची व्यवस्था अशाच प्रकारची ती योजना होती. पण खऱ्या अर्थाने पाहिल्यानंतर अ, पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधून झाली, विहीर राष्ट्रीय पेयजलमधून बांधलेली आहे, पण त्या विहिरीचा विहिरीला पाणीच नाही आहे. म्हणजे साधारणतः चाळीस हजार लिटर कॅपॅसिटीची टाकी बांधली, पण चार हजार लिटर ही पाणी त्या विहिरीमध्ये नाही आहे. आज आपण राष्ट्रीय पेयजल योजनेची त्या विहीर बघून ती जलजीवन मिशन मिशन योजना त्या ठिकाणी बनवली, ज्याला साठ लाख रुपये शासन खर्च करत आहे, पण त्या विहिरीमध्ये पाणी नसताना तुम्ही ती योजना कशा पद्धतीने अंमलात आणताय, हे हा एक आमचा प्रश्न सगळ्या नागरिकांचा त्या ठिकाणी आहे.
आज आमच्या गावाची पा आज डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये जर पाण्याची अवस्था जर अशी असेल तर पुढच्या मे महिन्यापर्यंत बिकट अवस्था होईल. आणि ह्या सगळ्या महिलांची तेच म्हणणं आहे की गावाला प्रत्येक घरामध्ये पाणी त्या ठिकाणी मुबलक मिळालं पाहिजे. आज शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात जर खर्च करत असेल आणि लोकांपर्यंत पाणीच पोहोचणार नसेल तर त्या योजनेचा गाजावाजा करून शासनाने फार मोठ्या प्रमाणात गाजावाजा केला, टी व्हीला ॲड दिला, जल जीवन मिशनच्या माध्यमातून एवढा निधी खर्च पूर्ण महाराष्ट्रभर केला जातोय, पण तो निधी लोकांपर्यंत पोहोचतोय का किंवा त्याचा लाभ लोकांपर्यंत पोहोचतोय का हाही प्रश्न या सर्व नागरिकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि जर या ठिकाणी पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेटम या ठिकाणी दिलेला आहे आणि पंधराच्या दिवसामध्ये या ठिकाणी या योजना कंप्लीट झाल्या नाही किंवा त्यामध्ये शाश्वत शाश्वत उत्तर त्या ठिकाणी मिळालं नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन या खालापूर तालुक्यामध्ये उभं केलं जाईल, प्रत्येक गावातील नागरिकांना बरोबर घेऊन, कारण पाण्याची गरज ह्या सगळ्यांनाच आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन या खालापूर तालुक्यामध्ये आंदोलन उभं केलं जाईल आणि ह्या आंदोलनाची दिशा आणि दशा हे पूर्ण सरपंच या ठिकाणी बसून ठरवले जातील.
तालुक्यात जलजीवन मिशनच्या जवळपास ब्याण्णव योजना आहेत, त्याच्यापैकी वीस योजना पूर्ण झाल्या आहेत आणि सात ते आठ योजना आपल्या आता ह्या एक आठ ते दहा दिवसाच्या मध्ये पूर्णत्वास येत आहेत. तर त्याच्यामध्ये काही ग्रामपंचायतमध्ये जागेच्या अडचण किंवा इतर त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच महोदय असतील किंवा कॉन्ट्रॅक्टरचे काही विषय असतील, त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितल्याच्या नंतर आपण त्यांची एक मिटिंग कॉल केली होती. तर काही ठिकाणी जागेचे प्रश्न होते, ते पण आपण आता बऱ्यापैकी सॉर्ट आउट केले आहेत. त्याच्यामुळे पुढच्या एक दोन दोन महिन्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या अगोदर याच्यामध्ये शंभर टक्के ठिकाणी आपले हेच प्रयत्न राहतील की सगळ्या योजना कशा पूर्ण होतील.
ख खालापूर तालुक्यातील जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत आपली सभा झाली. त्या सभेमध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि आपले सर्व ठेकेदार यांची सभा बी डी ओ साहेबांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्याच्यामध्ये सत्तावीस योजनांचा आपण आढावा घेतला की ज्या संथगतीने सुरू आहेत आणि ठेकेदार प्रसि प्रतिसाद देत नाही अशा योजना सुरू आहेत. तर ह्याच्यामध्ये असं कळलं की आठ दहा योजना अशा आहेत की जिथे ठेकेदार प्रस प्रतिसाद देत नाहीत, तर अशा लोकांचा प्रस्ताव आपण माननीय सी ओ सरांकडे पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आपण कळ कळवण्याची व्यवस्था केलेली आहे. खालापूर तालुक्यात एकूण ब्याण्णव नळपाणी पुरवठा योजना आहेत. त्याच्यापैकी वीस योजनेची बिलं आपण डिव्हिजनला पाठवलेली आहेत. उर्वरित सात आठ योजना आपल्या नव्वद पंच्याण्णव टक्क्यामध्ये आहेत, त्या एक आठ दहा दिवसामध्ये पूर्ण होतील आणि उर्वरित कामं आपण फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत पूर्ण करण्याचे आपण प्रयत्न करत आहोत.